नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्र स्पेशल 3 प्रकारच्या चटण्या बनवणार आहे, त्याही बिना तेलाच्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नवरात्रीचा उपवास म्हटलं की कामे भरपूर असतात आणि हा उपवास सर्वात मोठा म्हणजे 9 रात्री व 9 दिवसांचा असतो. त्यामुळे या काळामध्ये हेल्दी खाणे तितकेच महत्त्वाचे असते. परंतु आपण स्वतःकडे लक्ष देत नाही, कारण घरामध्ये सर्वजण हा उपवास पकडत नाही. त्यामुळे 2 प्रकारचे जेवण तयार करावे लागते, पूजा असते, लहान मुलेही पाठीमागे असतात, त्यामध्येच आपण थकून जातो. मग अशावेळी नवरात्री सुरू होण्यापूर्वीच आपण या हेल्दी चटण्या बनवणार आहोत. चटण्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम शेंगदाणे मी मंद गॅसवरती कमीत कमी 5 मिनिटं भाजून घेतलेले आहे. त्यानंतर पांढरे तीळ टाकलेले आहे. हे पांढरे तीळही आपल्याला कलर बदलेपर्यंत मिनिमम 1 मिनिट भाजून घ्यायचे आहे, कारण पांढरे तीळ लगेच खाली लागतात आणि खाली लागल्यानंतर ते कडू लागतात, त्यामुळे करपून द्यायचे नाही. एकदम मंद आचेवरतीच आपल्याला हे मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर खोबरे हे या पद्धतीने मी छान खमंग भाजून घेतलेले आहे. जितके भाजणे तुम्ही छान व्यवस्थित खमंग भाजून घेताल तितके तुमच्या चटण्या चांगल्या होणार आहे. आता चटण्या बनवण्यासाठी आपण येथे लाल मिरची वापरलेली आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल, परंतु हिरव्या मिरचीने चटणी तितकी क्रिस्पी आणि कुरकुरीत राहत नाही. त्यामुळे मी येथे मुद्दामून हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची वापरलेली आहे. ही लाल मिरची आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे, कारण पावसाळा आहे त्यामुळे मिरची थोडी लूज पडलेली आहे आणि ही मिरची हे अशा पद्धतीने पटकन भाजून घ्यायची आहे. सर्व घटक थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून किंवा पाट्यावरती या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचे आहे. या चटण्या जर तुम्ही मिक्सरमध्ये तयार केल्या तर एकदम बारीक त्यांची पावडर तयार होते. त्यामुळे मी मुद्दामून या पाट्यावरती थंड झाल्यानंतर थोड्या ओबडधोबडच वाटून घेतलेले आहे, कारण जास्त पीठ तयार झाले तर ते चवीला तितके छान लागत नाही, तसा तिळाचा जो फ्लेवर असतो तोही लागत नाही. एकदम काहीतरी तेलकट चटणी आपल्याला तयार लागते त्यामुळे, आणि तीळ थोडे उग्र असतात त्यामुळे आपण मंद गॅसवरती भाजून घेतलेले आहे. तुम्ही जर फास्ट जर भाजले तर ते खाली करपतात. आता तीळ बऱ्यापैकी आपण इथे ओबडधोबड वाटलेले आहे. त्यामध्येच मी ही मिरची जी आहे ती पाट्यावर न वापरता मिक्सरमधूनच बारीक करून घेतली होती आणि त्यामध्ये चवीनुसार 2 टीस्पून टाकून घेतलेले आहे, चवीपुरते मीठ. सर्व मिश्रण छान एकजीव होईपर्यंत पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तीळ खाण्याचे फायदे भरपूर आहेत आणि नवरात्रामध्ये वीकनेस येण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा चटण्या जर तुम्ही मध्ये बनवून ठेवल्या तर एमर्जन्सीमध्ये कामं येतात. नवरात्रातच काय तर आपण इतर वेळेसही ही चटण्या जर बनवून ठेवल्या तर जेवणाची चव वाढवणाऱ्या ह्या चटण्या चवीला छान लागतात आणि लहान मुलांनाही तुम्ही टिफिनला ह्या एमर्जन्सीमध्ये घरामध्ये कधी काही भाजी वगैरे नसेल तर ह्या देऊ शकता किंवा डाळ खिचडी म्हणा किंवा कोणत्याही भाजीसोबत ह्या चटण्या खायला खूप छान लागतात. आता शेंगदाणेही आपल्याला ह्या पद्धतीने अर्धवटच मी वाटून घेतलेले आहे. तुम्ही याला मिक्सरमध्ये घातले तर मी बऱ्याच वेळा ट्राय केलेले आहे, शेंगदाण्याची चटणी तशी होत नाही. काही शेंगदाण्यांची पूर्ण पावडर होते तर काही शेंगदाणे पूर्ण अख्खे संपूर्ण तसेच राहतात. हे पहा, अशा पद्धतीने ओबडधोबड अर्धवटच शेंगदाणे मी येथे वाटून घेतलेले आहे. तेही आपण पाट्यावरून काढून घेऊ. शेंगदाण्याची चटणी शेंगदाण्याच्या चटणीची पाट्यावरची चव काही वेगळीच असते. त्यामध्ये हिरवी मिरची तुम्ही वापरू शकता आणि मंद गॅसवरती ती बिना तेलाची गॅसवरती चुलीवरची तुम्ही खाऊन पहा, एकदम मस्त लागते. गावाकडची चव काही वेगळीच असते, पण प्रत्येक वेळेस आपल्याला गावाकडलेच पदार्थ खायला भेटतील असं नाही. आता यामध्ये आपण तिळाच्या चटणीप्रमाणेच चवीनुसार मीठ व लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि ही याच पद्धतीने आपल्याला छान एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त ही चटणी आपल्याला काढून घ्यायची. हवे तर तुम्ही याचे टरफले काढू शकता, परंतु मला टरफलेची चव छान लागते त्यामुळे मी टरफले शेंगदाण्याचे काढून घेतलेले नाही, तसेच ठेवलेले आहे. आता तिसरी चटणी ती म्हणजे खोबऱ्याची. खोबरे भाजल्यानंतर या पद्धतीने बारीक कट करून पाट्यावरती मला शक्य नव्हते त्यामुळे मिक्सरमधूनच मी हे बारीक करून घेतलेले आहे. कारण घरामध्ये कामे भरपूर असतात, लहान मुले असतात, वेळ आपल्याकडे कमी असतो आणि खोबरे बारीक करणं तसे किचकट काम आहे, बराच वेळ लागतो, किसावा लागतो, भाजावं लागतं, नंतर ते बारीक करायचं म्हणजे वेळ भरपूर जातो. आता या पद्धतीने यामध्ये आपण मीठ व लाल तिखट टाकून घेतलेले आहे. आपल्याला उपवासाची चटणी बनवतो आहे त्यामुळे आपल्याला फक्त इथं हे दोनच पदार्थ वापरायचे आहे, मीठ आणि लाल तिखट. जर साधी चटणी तुम्हाला बनवायची असेल तर यामध्ये जिरे व लसूण मिक्स करायचं आहे आणि छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. दैनंदिन जेवणामध्ये तुम्ही अशी ही चटणी बनवून ठेवली तर ही महिनाभर आरामात टिकते आणि अशीच खमंग खरपूस राहते. आता त्याच तव्यावरती आपण सर्वात प्रथम तिळाची चटणी भाजून घेणार आहोत. आपण येथे तेल बिलकुलही एकाही चटणीला वापरणार नाही, कारण ऑलरेडी तिळामध्ये तेल भरपूर असते, शेंगदाण्यामध्येही असतात आणि खोबरे पण ऑइली असते. बिना तेलाच्या आपण ह्या चटण्या बनवणार आहोत. जर तेल तुम्ही वापरलं तर चटणी जास्त तेलकट लागते किंवा तूप वापरलं, उपवासाचं तेलही भेटतं आणि तूप जर वापरलं तरी त्या खाताना तेच तेच पदार्थ, तेच तेच नवरात्रीमध्ये फराळाचे पदार्थ खाऊन खाऊन कंटाळा येतो, जास्त ऑइली खाण्यात येतं. त्यामुळे ह्या आपण बिना तेलाच्या चटण्या बनवणार आहोत आणि त्याही एकदम खमंग क्रिस्पी. एकदा बनवल्या तर त्या महिनाभर आरामात टिकतात. तीळ खाण्याचे फायदे भरपूर आहेत. केस गळती थांबते, ॲसिडिटी होत नाही. तिळाचे तेल जर तुम्ही वापरले तर ते आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असते. थंडीमध्ये तर तिळाचे तेल आवश्यक हवे, परंतु तिळाचे तेल मिळणं आपल्याला कठीण असते. तर अशा वेळी असे पांढरे तीळ आणून याची जर चटणी बनवली तर ती आपल्या हेल्थसाठी खूप चांगली आहे. चटणीची बारीक पावडर तव्याला तशीच राहते आणि चटणी करपून चव बदलते, त्यामुळे आपण तवा थोडासा या पद्धतीने क्लीन करून घेतलेला आहे. आपण येथे मुद्दामून तिन्ही प्रकारच्या चटण्या लोखंडाच्या तव्यावरती भाजलेल्या आहे, कारण आपल्या आरोग्यासाठी आयर्नची गरजही तितकीच आहे. येथे आपण शेंगदाणे कमीत कमी 5 मिनिट भाजून घेतलेले होते आणि आता ही चटणी आपल्याला मंद गॅसवरती कमीत कमी 2 ते 3 मिनिट अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि सतत हलवायचे आहे, कारण टरफल्याचा जो भाग असतो तो पटकन तव्याला लागला जातो आणि चटणी करपते, चव बदलते, करपट लागते आणि मग खायला थोडे कंटाळा करतात. त्यामुळे या पद्धतीने सतत हलवत आपण जवळजवळ 3 ते 4 मिनिटे ही चटणी छान खमंग खरपूस भाजून घेतलेली आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे ती म्हणजे खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची चटणी याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. 1 मिनिटभर आपल्याला हिला भाजून घ्यायची आहे, कारण ऑलरेडी आपण खोबरं सुरुवातीला कापण्यापूर्वी भाजून घेतलं होतं. चटणी भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गॅस आपल्याला शेवटपर्यंत स्लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. तुम्ही जर गॅस फास्ट केला की तुमची चटणी तेथे फसणार. आणि ही खोबऱ्याची चटणी आपल्याला कंटिन्यू भाजायची आहे, कारण ती लगेच खाली तव्याला लागते. ह्या पद्धतीने हे पहा, सुरुवातीचा कलर आणि आताचा कलर तुम्ही पहा. आणि चटणी भाजली असे कसे कळणार, तर बोटामध्ये आपल्याला ही घेऊन या पद्धतीने चुरगळली गेली पाहिजे, म्हणजेच ही एकदम मस्त खमंग कुरकुरीत अशी चटणी आपली येथे खोबऱ्याची भाजली जाते. माझ्या घरामध्ये खोबऱ्याची चटणी जास्त आवडते, त्यामुळे मी महिनाभरासाठीही तयार करून ठेवते, कारण मुलांना टिफिनही देणे जरा बरे पडते. आता सर्व चटण्या थंड झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने भरून ठेवायच्या आहेत. तिळाची चटणी ही आपण फक्त तीळ संक्रांतीच्या वेळेतच आपल्याला आठवण येते आणि आपण त्यावेळेसच खातो, पण इतर वेळेसही तीळ खाणे खूप महत्त्वाचे असते. आणि आपली सर्वांची आवडती महाराष्ट्राची फेमस चटणी ती म्हणजे शेंगदाणा चटणी. तुम्ही महाराष्ट्राबाहेर जर गेलात तर महाराष्ट्राची फेमस चटणी म्हणून आपल्याला शेंगदाण्याची चटणी मुद्दामून हॉटेलमध्ये खायला पाहायला मिळते.
अशा प्रकारे या चटण्या स्टोअर करून ठेवल्या तर फ्रीजच्या बाहेरही एक महिनाभर या आरामात टिकतात आणि कमीत कमी वेळेत कमीत कमी साहित्यामध्ये तेलाचा किंवा तुपाचा एकही थेंब न वापरता एकदम हेल्दी अशा आपल्या येथे चटण्या तयार आपण केलेल्या आहे. पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.